यूट्यूबच्या चॅनलवरती कसा व्हिडिओ टाकतात, बिहाइंड the scenes तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आज. त्यांची कशी शूटिंग चालते दररोज. आणि आज काहीतरी ती बटाट्याच्या चिप्सचा व्हिडिओ टाकणार आहे. तर मी म्हणलं चला व्हिडिओमध्ये व्हिडिओचा आपण एक प्रयोग करू, बिहाइंड the scenes. हे इकडं गॅसवरती ठेवलं आहे मी, काहीतरी तेल असं दिसते, तेलामध्ये गॅस चालू आहे. इकडं आमचं कार्टून गेम खेळते मग कम्प्युटरवरती. हे अशांनी छानपैकी बटाट्याची साल जी आहे ती कट करून घेतलेली. आणि आमची दीदी आहे ती शॉर्ट्स काढण्यासाठी, शॉर्ट व्हिडिओज बनवण्यासाठी मधून त्याला कट कट छट कट छट करत काढून हे असे त्यांनी शो पीस ठेवलेले आहेत. व्हिडिओ चांगला रंग गुलाबी होण्यासाठी हे तिने स्वतः बनवलेलं हे जे आहे ते. परत हे पण जे आहे ते पण स्वतः बनवलेले तिने क्लेजपासून. असं वाटतं की आत्ताच फुलं आणली बागेतून काढून. हे कट करून ठेवलेले बटाटे इथं, ते पलीकडे त्यांनी प्लेटमध्ये ठेवलेले. तर आणखी त्यांचा ऑन the show video यायचा आहे. हे बघा, हे असं चालतं त्यांचं दररोज.
रेसिपी चालू आहे का?
आणि आज संडे असल्यामुळे जरा लेट झाला त्यांचा व्हिडिओ टाकायला. ते विचार करत होते आज कसला टाकायचा व्हिडिओ. दररोज नवीन नवीन व्हिडिओ बनवायला खूप डोकं लागतं त्यांना. दररोज काहीतरी नवीन, कधी घरात अवेलेबल नसतो आयटम, बघितलेला असतो, करायचा असतो, एक्सपेरिमेंट करायचा असतो काहीतरी नवीन. आणि त्यांचा यूट्यूब चॅनल जो आहे तो चांगल्यापैकी ग्रो झाला आहे आता. 500 550 सबस्क्रायबर आलेत वाटतं 537पर्यंत. आणि I think पुढच्या काही महिन्यामध्ये तो मॉनिटाईज पण होईल. सगळ्यांनी जर बघा आता हे व्हिडिओ काढला फोटो आणि आता तळण्यासाठी रेडी झालेत. काय काय टाकले थोडे थोडक्यात सांगितलं तर बरं होईल. हे बिहाइंड the scene video चालू आहे.
पण ही रेसिपी करण्यासाठी बटाटा चांगला धुवून घ्यावा लागत असेल.
हो.
क्लीन. हे तर चिप्समध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? काहीच नाही फरक.
बटाटे साल वाया जात नाही.
त्याच्यामध्ये जे हे असतात, एलिमेंट्स असतात, ते एलिमेंट्स म्हणजे काय म्हणतात, जीवनसत्व <coughs> मराठी भाषेमध्ये. आणि असं हे तेलामध्ये फ्राय झालेले, कडक असं बनवले बघा. आणि आमची रेसिपी तयार झाल्यानंतर एवढे सगळे रेसिपीचे पदार्थ आहेत ते आमचे चिरंजीव ते खातात तिकडं, रेडीमेड बसलेले आहेत बघा इथं. त्यांचं दररोज सात दररोज नवीन नवीन आयटम्स भेटतात. हे असे गेम त्यांचं चालू आहे खेळायचं. परीक्षा संपलेली त्याच्यामुळं पाठीमागं बॅट गेम चालू द्या. तुमचं काय? हे आमच्या दीदीचा पसारा आहे इथं. तिचं काहीतरी क्रिएटिव्हिटी चालूच असते. आज काय क्रिएटिव्ह तिने केलंय? हा, हे क्रिएटिव्ह तिने काय केलंय, एक डब्याला कलर दिलाय, रेड कलर, आणि काहीतरी तिचं राहिले बनवायचं, तिचं चालू आहे बनवायचं काम त्याच्यात तिचं आता बघा. हे तिने पण हे पण तिनंच बनवले बघा. कशी आमची दिदीची आर्टिस्ट, ही भविष्यात खूप चांगली आर्टिस्ट बनल असं वाटते. परत हे पण बनवले. कस किती डिझाईन छान आहे. वाव, लुकिंग लाईक वाव. हे इथं पण बघा, लुकिंग लाईक वाव. आली कुठपर्यंत आली तुमची रेसिपी?
झाले.
इथं काय दूध दिसते तापलेलं, चांगलं दुधाला साहित्य आपल्या रतिबाचंच आहे, पंजाबमधून म्हशीचं दूध.
हम्म. बरे.
60 रुपये लिटर असते, 65 का 65, 65 रुपये, 65 रुपीज.
हम्म.
थोडंसं सर्व करू काय मी?
हम्म.
काय नाही, तर असंच कागदासारखंच लागते. ह्याला काय मिठाचा मसाला बिसाला काय
ते टाकायचं ना आता.
मला वाटतं काहीतरी याला कमी आहे.
अजून टाकलंच नाही काय त्याच्यात.
बिहाइंड सीन मोबाईल ठेवलाय तिकडं. हे करतात पण ह्यांचा सेटअप प्रोफेशनल आणखी बनलेली नाहीत हे Secret Chef_Nandini. यांच्याकडे सेटअप नाही आहे व्हिडिओ काढण्यासाठी, स्टँड लाईट नाही आहे.
स्टँड नाही, स्टँड नाही यार.
आपले काय म्हणतात घरगुती प्रकारचे जे आहेत अस्सल आयटम्स डिशेस बनवतात.
ओरिजिनल.
अजून थोडंसं टाक. आता नका नका.
हे व्हिडिओच्या पेक्षा अतिरिक्त शूटिंग चालू आहे, काहीतरी त्यांचं एक्स्ट्राचं चाललं आहे, जे व्हिडिओमध्ये पण नसतं, लोकांना दिसत नाही आहे, ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे आज. आणि मुद्दामून बनवतो आहे व्हिडिओ, म्हणजे लोकांना पण थोडीशी रियालिटी समजेल. लोक जर ॲक्च्युअल करायला लागले थोडंफार लोकांनी नाव ठेवायला नको, काहीतरी चुकीचं बनवलं आहे म्हणून. त्यामुळं व्हिडिओ बनवणं आणि ॲक्च्युअल करण्यामध्ये डिफरन्स आहे. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे रेसिपी झाली. आता हे काय त्याला हे बोलता का, काय बोलता, बटाटे चिप्स
काय? नाही नाही.
दुसरं हे ह्याला काय म्हणतात
काय नावाने टाकणार तुम्ही आता? म्हणजे तुम्ही बटाट्याची साल सोलले, बटाटे सोलून घेतलं हे, हां, बटाटे सोललं, बटाट्याला पण हा बटाटा जरा हिरवा वाटतो रे, तर आपल्याकडला सारखा नाही हा.
हम्म, हम्म. साल वाया जाऊ नये म्हणून. हम्म, हम्म.
हा पहाडी बटाटा दिसतोय हा, ह्याच्यातला हिमालयन.
इकडचं नवीन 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 आहे, नवीन.
हिरवा हिरवा दिसतो, हिरवा.
ते नाही टाकलं.
7-8 मिनिटाचा व्हिडिओ झाला. हे बघा, हे अशी लाईट काढून व्हिडिओ. मीठ टाकले, त्याच्यानंतर चटणी टाकली, मसाला, चाट मसाला.
लाल तिखट,
परत एकदा
ओके ओके. हे काय?
आमचूर पावडर,
आमचूर पावडर.
हां,
आमचूर पावडर.
आमचूर.
हम्म,
काय काय टाकतोय आमचूर पावडर. झाली का डिश फिनिश?
हम्म.
तुम्ही एकदम छोटे थोडे थोडक्यात आटोपले.
सोपं.
चलो, thank you. तुम्हाला दाखवायचं त्यांचे कसे व्हिडिओ बनतात. ठीक आहे, thank you.